तुम्हाला येणार फक्त 1299 रुपयाला. फक्त 499 रुपयाला तुम्हाला या किती सुंदर साडी आहे, पूर्ण सिरॉस्कीचा वर्क 999 रुपयाला. किती सुंदर साडी आहे, फक्त 999 रुपयाला. तुम्ही साडी बघू शकता, फक्त 999 रुपयाला येणार, 1299 रुपयाला फक्त. एकदम सॉफ्ट मटेरियल मध्ये साडी तुम्हाला येणार आहे. नमस्कार, वहिनीसाहेब होलसेल साड्यांच्या गोडाऊनमध्ये भिवंडीमध्ये लागलाय मेगा सेल. 5 जून म्हणजे आजपासून सेलची चालू झालेला आहे सेल. तुम्ही मॅनिक्विनला साडी बघू शकता, सुंदर काठापदराची साडी आहे, सिरोस्की वर्क केलेला आहे. मार्केटमध्ये 3-3.5 हजाराला मिळणारी साडी आहे, इथं फक्त येणार तुम्हाला 1899 रुपयाला. पूर्ण साडी बघू शकता, एकदम सॉफ्ट कापड आहे. त्याचबरोबर या साईडला देखील तुम्ही ही साडी बघू शकता, सुंदर साडी एकदम. ही पण साडी तुम्हाला येणार फक्त 1299 रुपयाला. वहिनीसाहेब होलसेल साड्यांच्या गोडाऊनमध्ये भरपूर साड्यांचा स्टॉक आलेला आहे. डोला सिल्क मध्ये तुम्ही ही साडी बघू शकता, किती सुंदर साडी आहे. 4000 4500 रुपये मार्केटमध्ये रेट असतो, तर तुम्ही या ठिकाणी ही साडी तुम्हाला मिळणार फक्त 2399 रुपयाला. आणखी तुम्हाला भरपूर ऑफरच्या साड्या दाखवणार आहे. तुम्ही या ठिकाणी या माझ्या जोडीला मी तुम्हाला भरपूर साड्या या ठिकाणी दाखवतोय. इथे बघू शकता तुम्ही सेलच्या सगळ्या साड्या इथे ठेवण्यात आलेल्या आहेत. या कॉटनच्या प्रीमियम साड्या तुम्हाला 1000 रुपये 1200 रुपयाला मिळणाऱ्या साड्या फक्त 499 रुपयाला तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. त्याच्यामधलं तुम्हाला मी कलेक्शन दाखवतो, भरपूर युनिक ट्रेंडिंग कलेक्शन आलेलं आहे. आजपासून सेल चालू झालेला आहे. जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर बघा किती सुंदर साडी आहे, पूर्ण सिरॉस्कीचा वर्क केलेला आहे, बॉर्डर देखील चांगली दिलेली आहे. फक्त 499 रुपयाला तुम्हाला ही साडी येणार आहे. 499 रुपयाला तुम्ही साडी बघू शकता, किती सुंदर सुंदर साड्या आहेत या ठिकाणी. फक्त 499 रुपयाला कॉटनच्या साड्या आहेत, सुंदर साड्या या ठिकाणी दिलेल्या आहेत 499 रुपयाला, फक्त 499 रुपये. साडी बघू शकता किती सुंदर आणि युनिक साडी आहे. त्याचबरोबर तुम्हाला काठापदराच्या देखील साड्या या ठिकाणी भेटणार आहेत. काठापदर साड्या बघा किती सुंदर आहेत, भरपूर साड्या तुम्हाला या ठिकाणी येणार आहेत. फक्त 1599 रुपये, 999 रुपये, 1299 रुपये असे भरपूर ऑफरमध्ये साड्या तुम्हाला या ठिकाणी येणार आहेत. तुम्ही साड्या बघू शकता किती सुंदर सुंदर साड्या आहेत. स्टॉक बघा किती किती जास्त प्रमाणामध्ये स्टॉक या ठिकाणी ठेवलेला आहे. डोला सिल्क मध्ये सुद्धा तुम्ही आणखीन व्हेरायटी बघू शकता, किती सुंदर साडी आहे. 2399 रुपये, एकदम सॉफ्ट मटेरियल असतो. 4000 ते 5000 ला विकली जाते मार्केटमध्ये. त्याच्यामध्ये देखील तुम्हाला कलर ऑप्शन, डिझाईन ऑप्शन्स असे भरपूर असणार आहेत. आणखीन तुम्हाला साड्या दाखवतो, इथे सर्व या साड्या ठेवण्यात आलेल्या आहेत, तुम्ही साड्या बघू शकता. तुम्हाला पूर्ण मी कलेक्शन दाखवतोय बघा, साड्यांचा कलेक्शन बघा, युनिक आणि ट्रेंडिंग साड्या आहेत सगळ्या, एकापेक्षा एक साड्या तुम्हाला भेटणार आहे. स्टॉक बघू शकता किती जास्त प्रमाणामध्ये स्टॉक ठेवलेला आहे. आणखी तुमच्यासाठी बेस्ट क्वालिटीच्या साड्या तुम्हाला या ठिकाणी आलेल्या आहेत. फक्त 999 रुपयाला काठापदराची साडी, एकदम सॉफ्ट मध्ये तुम्ही साडी बघू शकता, एकदम सॉफ्ट साडी आहे, काठापदराची पैठणी 999 रुपयाला. ज्या रेटमध्ये आम्ही तुम्हाला दाखवतोय साड्या त्याच रेटमध्ये तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. तुम्ही आणखीन साड्या बघू शकता, बघा किती सुंदर साडी आहे, फक्त 999 रुपयाला.
बघा किती सुंदर साड्या आहेत. sale आजपासून चालू झालेला आहे. जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर फटाफट व्हिडिओ बघून व्हिजिट मारा वहिनीसाहेब होलसेल साड्यांच्या गोडाऊनमध्ये. तुम्ही sale बघा किती सुंदर सुंदर साड्यांवरती sale आहे. त्याचबरोबर आणखीन तुम्हाला एक दोन आयटम मी युनिक आयटम तुम्हाला या ठिकाणी दाखवतोय. तुम्ही साडी बघू शकता, फक्त 999 रुपयाला येणार आहे. किती सुंदर साडी आहे बघा, किती सुंदर साडी, फक्त 999 रुपयाला तुम्हाला येणार आहे. कॉन्ट्रास्टमध्ये असणार आहे साडी, बघू शकता. हा सर्व साड्यांचा स्टॉक इथे तुम्हाला ज्या पण साड्या दिसतात सर्व साड्यांचा स्टॉक तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. त्याचबरोबर आणखीन साड्यांचं तुम्हाला या ठिकाणी कलेक्शन दाखवतोय मी. हळदीसाठी तुम्हाला जर पिवळी साडी हवी असेल ती देखील तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे 1299 रुपयाला फक्त. एकदम सॉफ्ट मटेरियल मध्ये साडी तुम्हाला येणार आहे कॉन्ट्रास्ट मध्ये 1299 रुपयामध्ये साडी बघू शकता. एकदम सॉफ्ट तुम्ही फील करू शकता, एकदम सॉफ्ट साडी आहे. 2,500 ते 3 हजाराची साडी तुम्हाला 1299 ला. त्याच्यामध्ये तुम्हाला कलर हवे असतील तर कलर देखील तुम्हाला मिळणार आहेत. मल्टी कलर मध्ये असणारे, धूपछाव ज्याला बोलतात त्या कलरमध्ये तुम्हाला ही साडी मिळणार आहे. कलर बघा, याच्यामध्ये 6 ते 7 कलरचे ऑप्शन्स तुम्हाला असणार आहेत. खूप सुंदर साडी आहे. तर स्क्रीनवरती नंबर चालू आहे, फटाफट कॉल करा, व्हिजिट करा वहिनीसाहेब होलसेल साड्यांच्या गोडाऊनला. आणि या ठिकाणी देखील बघू शकता तुम्ही, कोणाला 100 साड्या पाहिजे सेम टू सेम, 50 साड्या पाहिजे सेम टू सेम, त्या देखील तुम्हाला मिळणार आहेत. हे बघा किती सुंदर साडी, फक्त 595 रुपयाला येणार तुम्हाला. लग्नाच्या बस्त्यासाठी साड्या पाहिजे तुम्हाला भरपूर सेम टू सेम कलर मध्ये, सेम डिझाईन मध्ये, त्या देखील साड्या तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहेत. साड्यांचं कलेक्शन बघू शकता तुम्ही किती जास्त प्रमाणामध्ये वेगवेगळ्या रंगाचे वेगवेगळ्या डिझाईनच्या साड्या सर्व या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या आहेत. बघा साड्या किती जास्त प्रमाणामध्ये आहेत. बघा सर्व सेम कलर सेम डिझाईनच्या साड्या आहेत या ठिकाणी. तुम्हाला पार्टीवेअर साड्या देखील तुम्हाला मिळणार आहेत. बघा पार्टीवेअर साड्या देखील तुम्हाला मिळणार आहेत sale मध्ये. भरपूर युनिक ट्रेंडिंग कलेक्शनचा sale आहे. बघा sale किती बघू शकता तुम्ही, भरपूर साड्या आहेत, म्हणजे तुम्हाला खरेदी करण्यासाठी ऑप्शन्स भरपूर असणार आहेत. वहिनीसाहेब होलसेल साड्यांच्या गोडाऊनमध्ये एकूण 199 रुपयापासून साड्यांची सुरुवात या ठिकाणी आहे. sale मध्ये जे 350-400 तुम्हाला साड्या मिळतात डेली वेअरच्या, त्या 199 तुम्हाला मिळणार आहेत. तर स्क्रीनवर नंबर चालू आहे, फटाफट कॉल करा. आमचा पत्ता आहे वहिनीसाहेब होलसेल साड्यांचा godown, opposite Parsik bank, Narpoli petrol पंपाच्या बाजूला, भिवंडी. Thank you.